आयला कोणाचा फोन वाजतोय? हा बोला. हा, घोटाळे वधू वर सूचक मंगल कार्यालय, बोला. काय करतो तुमचा पोरगा? किती शिकलाय?
बारावी नापास.
बारावी नापास? अहो, इथं डॉक्टर इंजिनियर असेच फिरतात ते.
वधूवर सूचक मंडळ कार्यालय हेच काय?
हा, आणि त्यांना कोण पोर देना. या या, बस बसा.
बसू.
अहो, तुम्हाला नाही हो.
बरं, बघा ते एखादा आपल्याला.
आ, बरं ठीक आहे. पोटा पाण्यासाठी काय करतोय तुमचं पोरगा?
टिकटॉक, इंस्टाग्राम वर व्हिडिओ बनवते.
हा, ठेवा पण. आयला, असे कुठून येता तुम्ही? हा, नको ते फोन करता इथं. हं, कोण देणार अशा पोरांना पोहे? बोला, तुमचं काय? तू बोल रे बा.
लगीन करायचंय.
अरे, लगीन लावायलाच बसलोय तुम्ही. हं? काय वडापाव विकायला बसलोय?
अहो तात्या, द्या की एक वडापाव मला.
पाय का आणि एक पाहिजे का? हा.